काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय चालत नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलं आणि त्यांच्या या वक्तव्याची सध्या जोरदार चर्चा आहे. रस्त्याच्या कामाबाबत काकांना विश्वासात घ्या, baramatiमध्ये Ajit Pawar यांनी मिश्किल टिप्पणी केली. baramatiतल्या एका कार्यक्रमात रस्त्यांच्या प्रश्नांबाबत बोलताना Ajit Pawar यांनी एक मिश्किल टिप्पणी केली. रस्त्याच्या कामांबाबत काकाला विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. अजितदादांच्या विधानानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला होता. यानंतर बोलताना अजितदादांनी आपण काका कुतवलांबाबत बोलल्याचं म्हटलंय, नाहीतर लगेच तुम्ही म्हणाल दादा घसरले, दादा कुणावर घसरले नाहीत असं देखील Ajit Pawar मिश्किलपणे म्हणाले.
रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी पी आयला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. हे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले माहिती.